Hello friends, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. घरातून वास्तुदोष जाण्यासाठी आज मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली सेवा सांगणार आहे. तर हा व्हिडिओ कोणीही स्किप करू नका, नक्की बघा. वास्तुदोष हा खूप मोठा प्रश्न आहे. ज्यांच्या घरात वास्तुदोष असतो त्यांच्या घरात कुठलंही चांगलं कार्य होत नाही किंवा पैसा त्यांच्या घरात टिकत नाही. त्यांच्या घरात सततचं आजारपण सुरू असतं किंवा भांडणं कटकटी या सुरूच असतात. म्हणजे कुठलंही चांगलं काम होत नाही. म्हणजे त्या घरात म्हणजे ज्या व्यक्ती त्या घरात राहतात त्यांना त्या घरात राहायची इच्छा होत नाही. किती तुम्ही चांगलं करा तरीसुद्धा तुमचं त्या घरात चांगलं होणार नाही, कारण तुमच्या घरात वास्तुदोष आहे. तर वास्तुदोष म्हणजे काय? वास्तुदोष म्हणजे एखादी वास्तू आहे जी तुम्ही घेतली, रेंटने घेतली किंवा तुमची स्वतःची ती वास्तू आहे, परंतु जर त्याच्यात दोष असेल, म्हणजे तिथे कोणी व्यक्ती मृत्यू पावली असेल किंवा त्या वास्तूमध्ये काहीतरी विचित्र घटना घडलेली आहे, तर अशा वास्तूमध्ये दोष लागतो. किंवा एखादी वास्तू असेल, तुम्ही रेंटने घर घेतलेलं आहे आणि त्याआधी बरेच लोक तिथे राहायला आलेले आहेत आणि त्यांच्या घरात भांडणं कटकटी होत होते, म्हणजे काही ना काही त्यांच्या घरात क्लेश होते, तर त्यामुळे सुद्धा तुम्हाला त्या वास्तूत वास्तुदोष लागतो. म्हणजे वास्तुदोष फक्त आधीपासून असतो असं नाही. आता एखादी वास्तू खूप पवित्र आहे, ती चांगली आहे आणि त्या वास्तूत आपण राहायला गेलो, पण आपण त्या वास्तूमध्ये जर कटकटी केल्या, देवाचं कुठलंही कार्य केलं नाही किंवा आपण कोणाचाही म्हणजे कोणाची निंदा केली, प्रत्येक व्यक्ती बाबतीत आपण म्हणजे प्रत्येक व्यक्तीला आपण दोष देत आहोत की हा व्यक्ती असा आहे, तो व्यक्ती तसा आहे, तर ती वास्तू जर पवित्र असेल तर तिला दोष लागेल. असं नसतं की म्हणजे आधीपासून वास्तूमध्ये दोष असतो. वास्तूमध्ये दोष असतो काही वेळेला, किंवा एखादी वास्तू पवित्र असते पण तिला अपवित्र आपणच करत असतो. तर असे अनेक कारणं आहेत वास्तूमध्ये दोष असण्यासाठी. तर त्या वास्तूमध्ये जर दोष असेल, तुमच्या घरात कुठलंही चांगलं कार्य होत नसेल किंवा एखाद्या वास्तूमध्ये पितृदोष असेल, म्हणजे पितर तृप्त नसतील एखाद्या वास्तूमध्ये, तर त्यामुळे सुद्धा वास्तूला दोष लागत असतो. तर वास्तुदोष दूर करण्यासाठी आज मी तुम्हाला अगदी प्रभावशाली सेवा सांगणार आहे. ही सेवा जर तुम्ही केली, म्हणजे घरातल्या एका व्यक्तीने ही सेवा करायची आहे, तर घरातला किती म्हणजे किती मोठा वास्तुदोष असो तो 100% निघून जाणार आहे. तुम्हाला पूजा वगैरे काहीही करायची गरज नाही. ही सेवा जर तुम्ही केली तर तुमच्या घरातला छोटा वास्तुदोष असो किंवा मोठा वास्तुदोष असो तो निघून जाणार आहे आणि तुमच्या घरातलं वातावरण हे सुखमय होणार आहे. तुमच्या घरात सुख समृद्धी येणार आहे आणि तुमच्या घरात शांतता नांदणार आहे आणि लक्ष्मी कायमस्वरूपी तुमच्या घरात टिकून राहणार आहे. तर ही जी सेवा आहे ही भगवान विष्णूंची सेवा आहे, अतिशय प्रभावशाली सेवा आहे. तर ही सेवा घरातल्या कर्त्या स्त्रीने किंवा पुरुषांनी किंवा कोणीही सेवा करू शकतं. तुमच्या घरात सासू असेल, सासरे असतील किंवा तुमचे मोठे मुलं असतील, मुली असतील किंवा तुमची नणंद जाव कोणी असेल, कोणी घरातल्या एका व्यक्तीने सेवा केली तरी देखील चालेल. तर संकल्प करत असताना तुम्हाला हातात थोडं पाणी घ्यायचं आहे, त्यात हळद कुंकू टाका, एक फूल टाका आणि अक्षदा टाका आणि तुम्हाला तुमचं नाव गोत्र सांगायचं आहे. आणि 7 दिवसांची तुम्ही बुधवारपासून तुम्ही कंटिन्यू 7 दिवस ही सेवा करणार आहात असं तुम्हाला भगवान विष्णूंना सांगायचं आहे. आणि कशासाठी ही सेवा करणार आहात ते सुद्धा तुम्हाला भगवान विष्णूंना सांगायचं आहे. आणि धूपदीप लावायचा आहे. संकल्प तुम्हाला सकाळी करायचा आहे. विष्णू सहस्रनाम स्तोत्र भगवान विष्णूंची अतिशय प्रभावशाली सेवा आहे ही. तर तुम्हाला या स्तोत्राचं दिवसातून 3 वेळा पठण करायचं आहे. आता 3 वेळा तुम्ही कसं करायचं आहे ते तुमच्यावर आहे. म्हणजे जर सकाळी तुम्ही करणार तर 3 वेळा तुम्ही सकाळी करू शकता, दुपारी करू शकता, सायंकाळी करू शकता, किंवा सकाळी 1 वेळा, दुपारी 1 वेळा, सायंकाळी 1 वेळा, एका बैठकीत करायचं असं काही नाही. तुम्ही तीन वेळा करणार तर वेगवेगळ्या टायमिंगनुसार करू शकता. फक्त 1 वेळा पठण करत असताना पूर्ण पठण करायचं आहे, अर्धवट करायचं नाही. म्हणजे याचे विष्णू सहस्रनाम स्तोत्र याचे 3 पाठ तुम्हाला एका दिवसात करायचे आहेत. तर 3 पाठ तुम्हाला बुधवारपासून सुरू करायचे आहेत. 7 दिवस तुम्हाला याचं पठण करायचं आहे. बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार असे 7 दिवस मंगळवारपर्यंत तुम्हाला याचं पठण करायचं आहे. म्हणजे 3-3 पाठ याचे करायचे आहेत. तुम्ही याचे पाठ करून बघा, कुठलाही म्हणजे कितीही प्रखर वास्तुदोष असो, वास्तुदोष आपल्या घरातनं जाण्यासाठी आपण जेव्हा ब्राह्मणांना सांगतो तर आपल्याला खूप म्हणजे काही पूजाविधी सांगतात, तर त्याला खूप खर्च येतो. तर तो खर्च करण्यापेक्षा जर तुम्ही ही साधी सोपी सेवा केली म्हणजे किती प्रखर वास्तुदोष असो तो तुमचा 1001% निघून जाणार आहे. तुम्ही मला तुमचा अनुभव नक्की शेअर करा, कमेंटमध्ये तुम्ही सांगा. आणि मध्ये जर महिलांचे पिरियड्स येणार असतील तर तुम्ही तुमची डेट बघूनच त्या पद्धतीने करा, म्हणजे मध्ये गॅप यायला नको, कंटिन्यू ही सेवा व्हायला पाहिजे. तर 7 दिवसांचं संकल्पयुक्त तुम्हाला ही सेवा करायची आहे. मध्ये जर सूतक आलं तर काय करायचं, तर सूतकचे तेवढे दिवस सोडून द्यायचे. तर तुम्हाला ही सेवा मध्ये स्किप करायची आहे, त्यानंतर परत तुम्हाला सुरुवात करायची आहे. म्हणजे स्टार्टिंगपासून सुरुवात करायची काही गरज नाही, जिथून तुमचं राहिलेलं आहे तेवढे दिवस तुम्हाला करायचं आहे. तुमच्या घरात जर कोणाची डिलिव्हरी होणार असेल तर तुम्ही बघून घ्या, ही सेवा करायला सुरुवात करूच नका. आणि ही सेवा करत असताना तुम्हाला तुमच्या वास्तूमध्येच करायचं आहे, जिथे तुम्ही राहता, मंदिरात किंवा कोणाच्या दुसऱ्यांच्या घरी ही सेवा करू नका. आपल्याच वास्तूमध्ये ही आपल्याला सेवा करायची आहे. तुमच्या घरात बसून, तुमच्या देवासमोर बसूनच तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.